नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना 50,000 रुपयाची लाच घेताना नाशिक एलसीबीच्या पथकाने बुधवारी रात्री ताब्यात घेतले. कारवाईनंतर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या विरोधात रोष व्यक्त करत जमावाने पोलीस स्टेशन व ज्ञानेश्वर वारे यांच्या गाडीवर दगडफेक केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. गुजरात राज्यातील एका आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी 5 लाखाची मागणी केली होती. तडजोडीनंतर 2 लाखाची रक्कम निश्चित करण्यात येऊन 1 लाखाची रक्कम देण्यात आली होती. बुधवारी यातील 50,000 रुपयाची रक्कम देण्यासाठी तक्रारदार हजर झाला होता. तक्रारदारांनी नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असल्याने पथक घटनास्थळी हजर झाले होते. तक्रारदाराने पैसे दिल्यानंतर पथकाने पोलीस निरीक्षक वारे यांना रंगेहात अटक केली. वारे यांच्या अटकेची माहिती नवापूर शहरात वाऱ्यासारखी पसरली. यातून शेकडोचा जमाव पोलीस ठाण्यात जमा झाला. यावेळी त्यांच्याकडून पोलीस निरीक्षक वारे हे खोट्या केसेसमध्ये अडकवतात असे एलसीबीच्या पथकाला सांगण्यात आले. यामुळे पोलीस निरीक्षकाला ताब्यात देण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. यावेळी उपस्थितांकडून पोलीस निरीक्षक वारे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत पोलीस निरीक्षक हे भ्रष्ट अधिकारी आहेत, निष्पाप लोकांवर गुन्हे दाखल करतात असा आरोप करून घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान परिस्थिती बघत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते.